नमस्कार. आपण Chandrapur loksabha मतदारसंघाच्या राजकीय घडामोडींविषयी या ठिकाणी चर्चा व विश्लेषण करणार आहोत. येत्या 2-3 दिवसांमध्ये लोकसभेची आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता वर्तवल्या जात असताना तत्पूर्वी संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये राजकीय वातावरण आपण ढवळून निघालेले पाहत आहोत. आपण सर्वप्रथम काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी विचार करूया. 2019मध्ये या ठिकाणी काँग्रेसचे महाराष्ट्रातील एकमेव खासदार दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांचा जवळपास 45,000 मताच्या फरकाने विजय झाला होता. त्यांनी माजी केंद्रीय मंत्री hanshraj ahir यांचा पराभव केला होता. खासदार balu dhanorkar हे OBC बहुल असल्याने किंवा कुणबी समाजातील असल्याने, बहुसंख्य समाज असल्याने त्यांना मोठा पाठिंबा या मतदारसंघातून मिळाला होता आणि त्यामुळे ते एकमेव काँग्रेसचे खासदार या चंद्रपूर जिल्ह्यातून निवडून आले म्हटलं तर काही त्यामध्ये वावगं ठरणार नाही. यावेळी पोटनिवडणूक घेण्यात आली नाही की त्याचवेळी जर पोटनिवडणूक झाली असती तर त्यांची पत्नी pratibha dhanorkar ही प्रबळ दावेदार होती. तरी पण येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला तिकीट नक्कीच पार्टी आपला विचार करतील किंवा नेत्यांनी सुद्धा दिलेल्या आश्वासनाप्रमाणे pratibha dhanorkar या थांबल्या नाही, तर त्यांनी बाळू धानोरकरचा जेवढा लोकसभा मतदारसंघ होता त्या मतदारसंघामध्ये भेटीगाठी किंवा कार्यकर्त्यांसोबत त्यांनी कॉन्टॅक्ट जुळवून ठेवला होता. तर आता काँग्रेस पक्षामध्ये त्यांनाच प्रबळ दावेदार मानल्या जात असताना विरोधी पक्षनेते vijay waddetiwar यांची कन्या shiwani waddetiwar यांनी नुकताच पार्टीकडे माझी लोकसभा लढण्याची इच्छा आहे म्हणून त्यांनी तिकीट मागली किंवा काही लोकांना दिल्ली किंवा मुंबईला घेऊन सुद्धा त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला आणि तिथे सुद्धा जाऊन त्यांनी नेत्यांना ते भेटले. पण या मतदारसंघातील जनतेची भावना अशी दिसते की जवळपास काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी pratibha dhanorkar हीच उमेदवार होईल या अपेक्षेने गेल्या 6-7 महिन्यापासून त्यांनी मनात ठरवून टाकलाय की काँग्रेसची उमेदवार प्रतिभा धानोरकरच होणार. तर आता जी वैचारिक लेवल जी बनवून ठेवलेली आहे किंवा मनामध्ये जे काही हे बनवून ठेवलेलं आहे तर त्यामध्ये आपल्या shiwani waddetiwar यांनी ढवळाढवळ करून काँग्रेसचेच मतं खराब करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आपण नेहमी काँग्रेसचे नेते म्हणतात किंवा कार्यकर्ते म्हणतात की काँग्रेसला पाडण्याची दुसऱ्याची कोणाची ताकद नाही, काँग्रेसला काँग्रेसच पाडू शकते आणि हे सुद्धा तेवढंच खरं आहे आणि आता सुद्धा त्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर म्हणजे काँग्रेससाठी इतकं अनुकूल वातावरण असताना, संपूर्ण आपल्या मतदारसंघामध्ये एकदम चांगलं वातावरण असताना ते वातावरण खराब करण्याचा प्रयत्न काही बीजेपीकडून झाला नाही. ते पूर्ण वातावरण खराब करण्याचं काम जे आहे काँग्रेसनेच काँग्रेसकडून केलं. त्याच्यामुळे काँग्रेसलाच काँग्रेसचा दुश्मन म्हणायचं का, काँग्रेसला निवडून यायचं नाही आहे का, किंवा काँग्रेसलाच स्वतःच्या पक्षाचं खच्चीकरण करायचं आहे का, तर हा एक कुठेतरी प्रश्न पडतो. नेत्यांनी सुद्धा एक गोष्ट समजून घेतली पाहिजे काँग्रेसच्या की त्यांनी त्यांच्यावर जे काही त्यांना आरोप प्रत्यारोप करायचे तर मीडियासमोर जाऊन आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा एकमेकांसमोर बोललं पाहिजे, जाऊन बोललं पाहिजे, जाऊन चर्चा केली पाहिजे. थेट मीडियासमोर बोलून संपूर्ण मतदारांमध्ये जो संभ्रम निर्माण केला जात आहे तर हा कुठेतरी एक संशोधनाचा विषय आहे किंवा पक्षाला वाढवायचा आहे की पक्षाला संपवायचा आहे. दुसरीकडे आपण पाहतो बीजेपीला आपण शिस्तप्रिय पक्ष म्हणतो, त्या पक्षामध्ये आपल्याला शिस्त दिसून येत आहे की ते कसल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप करत नाही. आपल्याला सर्वांनाच माहित आहे की sudhir munghantiwar आणि hanshraj ahir यांच्यामध्ये काही खूप चांगलं नातं नाही आहे किंवा यांच्यामध्ये काही खूप चांगलं पटत नाही, तरी पण मीडियामध्ये येऊन एकमेकांविषयी कधीही ते आरोप प्रत्यारोप करताना आपल्याला दिसले नाही. तर ही शिस्त जर काँग्रेसने जोपासली तर काँग्रेसचा फायदा होऊ शकतो, नाहीतर काँग्रेसला सुद्धा काँग्रेसच पाडू शकते हे पुन्हा यावेळी सुद्धा सिद्ध झाल्याशिवाय काही राहणार नाही. चांगलं जे वातावरण आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये ते चांगलं वातावरण काँग्रेसला कॅच करता येत नसल्याचं आपल्याला दिसून येते. पक्षश्रेष्ठींनी सुद्धा चांगला निर्णय घ्यायला पाहिजे, पक्षश्रेष्ठींनी सुद्धा सर्वे करायला पाहिजे, पक्षश्रेष्ठींनी सुद्धा कार्यकर्त्यांचा सुद्धा भावनांचा विचार केला पाहिजे, त्यांच्या काय भावना आहे त्यांना विचारल्या पाहिजे. सगळ्यांचे मोबाईल नंबर, प्रत्येक बूथ प्रतिनिधीचे मोबाईल नंबर पार्टीकडे आहे, त्यांनी बूथवर फोन करून विचारलं पाहिजे की तुम्हाला कोणता आपल्या उमेदवार हवा. म्हणजे लोकांना विचारून जर उमेदवारी ठरवली तर नक्कीच काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी आपण म्हणजे पुनरावृत्ती, विजयाची पुनरावृत्ती होऊ शकते, म्हणजे हे काही नाकारता येत नाही. तर काँग्रेसचे कार्यकर्ते कामी लागलेलेच आहे, बीजेपीचे कार्यकर्ते सुद्धा तसेच कामी लागलेले आहे. बीजेपीचे कार्यकर्ते सुद्धा कुठेही कमी दिसत नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात या निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला जिल्ह्यात इव्हेंट पाहायला मिळत आहे. मग आपला ताडोबा महोत्सव असो किंवा कोणते सांस्कृतिक महोत्सव असो की आणखी आमदार चषक असो, पालकमंत्री चषक असो की आणखी कोणकोणते चषक असो की ज्यामध्ये लोकांना आपण आकर्षित करू शकतो. तर हे अनेक प्रयत्न दोन्ही पक्षाकडून होत असले तरी शिस्तीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर सध्या पक्षामधली जे शिस्त आहे किंवा पक्षामध्ये जे ज्या पद्धतीनं काम चालू आहे तर ते आपण बीजेपीला आपण त्यामध्ये काँग्रेसपेक्षा जास्त स्टार दिले पाहिजे, यात शंका नाही. पण मतदारांपर्यंत जाऊन मतदारांना कोण आकर्षित करू शकणार किंवा मतदारांच्या समस्या कोण समजू शकणार, मतदारांमध्ये लोकप्रिय कोण होऊ शकणार हे आपल्या दोन्ही पक्षांनी विचार करून त्यांचे त्यांचे उमेदवार ठरवले पाहिजे. या ठिकाणी हा मतदारसंघ ओबीसी बहुल असल्यामुळे आपल्याला काँग्रेसने जर ओबीसी कॅन्डिडेट दिला आणि भाजपने जर ओबीसी कॅन्डिडेट दिला नाही तर नक्कीच त्याचा खूप मोठा फटका भाजपला या ठिकाणी बसू शकतो. किंवा भाजपने ओबीसी दिला आणि काँग्रेसने जर ओबीसी न देता इतर जर उमेदवार दिला तर त्याचा सुद्धा फटका या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बसू शकतो. कारण हा मतदारसंघ खूप जास्त प्रमाणात ओबीसी, त्यानंतर SC, ST, अल्पसंख्याक, त्यानंतर तेलुगू समाज सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत संपूर्ण जाती धर्माचे NT सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण आपण जर आर्णी विधानसभा क्षेत्राचा जर विचार केला तर NT म्हणजे बंजारा समाजाची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात संख्या आहे. तर या संपूर्ण जातीय समीकरणाचा विचार करून सुद्धा उमेदवार ठरवणं अतिशय गरजेचे आहे. आता निर्भय बनोच्या माध्यमातून काँग्रेसला एक आणखी सपोर्ट होऊ शकतो की एक ते नॉन पॉलिटिकल संस्था जी आहे ती भाजप कशा पद्धतीने देशामध्ये एक इव्हेंटच्या माध्यमातून किंवा कोणत्याही धार्मिक याच्या माध्यमातून धर्मांधतेकडे नेण्याचा जे प्रयत्न भाजपचा सुरू आहे त्यावर एक प्रहार करण्याकरिता असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांचा 14 तारखेला चंद्रपुरात एक मोठा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये अनेक सामाजिक संघटना, डॉक्टरच्या संघटना, वकिलांच्या संघटना जुळलेल्या आहेत. तो सुद्धा एक काँग्रेसच्याच पत्त्यावर पडणारा आपल्याला कार्यक्रम दिसतो. दुसरी गोष्ट, जर VBA Vanchit Bahujan आघाडीने जर आपल्यासोबत म्हणजे या काँग्रेसला जर सोबत घेतलं तर किंवा काँग्रेसने जर वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेतलं तर त्याचा खूप मोठा परिणाम या निवडणुकीमध्ये पडू शकतो आणि काँग्रेसला त्याचं खूप मोठं बेनिफिट मिळू शकते. कारण मागच्या निवडणुकीमध्ये balu dhanorkar यांनी आपल्या 2014च्या निवडणुकीमध्ये संजय देवतळे हे काँग्रेसचे उमेदवार होते आणि hanshraj ahir हे BJPचे उमेदवार होते. जवळपास 2.5 लाख मतांनी संजय देवतळे यांचा भाजपच्या उमेदवाराने पराभव केला. आणि लगेच 5 वर्षांनी जेव्हा निवडणूक झाली 2019ची, एक balu dhanorkar यांना शिवसेनेतून आणून काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं. त्यांनी 45,000 मताधिक्यांनी केंद्रीय मंत्री असताना hanshraj ahir यांचा पराभव केला. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर एक OBC उमेदवार आणि त्यानंतर आपल्या यामध्ये जर वंचित बहुजन आघाडी जर मिळली तर वंचित बहुजन आघाडीने जवळपास 1.25 लाखापर्यंतची मतं ही मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या Chandrapur loksabha मतदारसंघामध्ये घेतलेली आहे. जवळपास 1,12,000 मतं त्यावेळी वंचित बहुजन आघाडीने घेतली. ती जर 1,12,000ची मतं जर काँग्रेसच्या पत्त्यावर पडली, त्यावेळी माळी समाजाचे उमेदवार होते वंचित बहुजन आघाडीकडून, माळी समाजाचे मतं त्यावेळी पूर्ण वंचित बहुजन आघाडीला गेले, SC समाजाचे मतं सुद्धा गेले, त्यानंतर मायनॉरिटीचे सुद्धा मतं गेले. हे मतं यावेळी जर वंचित बहुजन आघाडीची युती जर झाली तर काँग्रेसच्या पत्त्यावरती पडण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तर एकंदरीत फक्त आता काँग्रेस पक्षाला जर खरंच म्हणजे तळमळ असेल, आणि आपण बघतो की काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मागच्या वेळेस बाळू धानोरकरला तिकीट देण्याकरिता खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष त्यावेळी कार्यकर्त्यांना करावा लागला होता. बाळू धानोरकरांचं तिकीट काही एवढं सोपं आणि इझिली त्यांना मिळालेलं नाही. तर या ठिकाणून अनेक लोकांनी मागणी केली की त्यांना तिकीट दिलं पाहिजे आणि अनेक लोकांनी मेल केले. त्यानंतर आपल्या विलास मुत्तेमवार यांच्या मुलाला तेव्हा तिकीट जाहीर झालं होतं. त्यानंतर त्यांचं तिकीट कापून नंतर मग विनायक बांगडे यांना तिकीट झालं होतं. त्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांनी मग रोष व्यक्त केल्यानंतर मग balu dhanorkar यांचं तिकीट फायनल झालं आणि balu dhanorkar त्या ठिकाणी काँग्रेसचे राज्यातले एकमेव उमेदवार म्हणून ते निवडून आले. यावेळी सुद्धा वातावरणामध्ये खूप मोठं परिवर्तन आहे. भाजपच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात लाट सामान्य कार्यकर्त्यांमध्ये किंवा सामान्य जनतेमध्ये दिसून येत आहे. तर त्या विरोधाचा कसं काँग्रेस फायदा घेते, कसं काँग्रेस मतदारांना आपल्याकडे ओढू शकते, तर ते उमेदवारावर अवलंबून राहणार आहे. म्हणून जर उमेदवारी ठरवत असताना जर उमेदवार जर योग्य निवडला तर नक्कीच काँग्रेसला या ठिकाणी विजयश्री मोठ्या फरकाने खेचून आणता येईल. यासाठी काँग्रेसला आणि भाजपला सुद्धा उमेदवाराची निवड योग्य रीतीने करणे आवश्यक आहे. धन्यवाद.